2025च्या उन्हाळ्यात विक्रमी उष्णतेच्या लाटा येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे भारताची इलेक्ट्रिसिटी डिमांड प्रचंड वाढणार आहे. IMD नुसार राजस्थान, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश सारख्या प्रमुख राज्यांमध्ये तीव्र उष्णता जाणवेल. मार्च ते मे या कालावधीमध्ये पॉवर डिमांड मोठ्या प्रमाणात वाढू शकते, ज्यामुळे Electricity Generation खूप प्रमाणात होऊ शकते. सध्या एकूण इलेक्ट्रिसिटी जनरेशनच्या 75% पेक्षा जास्ती थर्मल पॉवर जनरेशन कॉन्ट्रीब्यूट करते. भारताच्या थर्मल पॉवर जनरेशनमध्ये NTPCची इन्स्टॉल्ड कपॅसिटी 62 गिगावॉट आहे, तर अदानी पॉवरची 17.55 गिगावॉट आणि टाटा पॉवरची 8.9 गिगावॉट इतकी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण NTPC अर्थात भारतातील सर्वात मोठी थर्मल पॉवर जनरेटर कंपनीच्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करू, जसं की तीव्र उष्णतेचा या स्टॉकला फायदा कसा होऊ शकतो, Q3 FY 2025चे रिझल्ट्समधील महत्त्वाचे मुद्दे काय असू शकतात आणि प्रमुख बजेट घोषणांचा या स्टॉकवरती काय इम्पॅक्ट होऊ शकतो. नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो मजेत तर तुम्ही असणारच. काय उन्हाळा एवढा मस्त सॉलिड होतोय म्हटल्यावर मजेत. तुम्ही म्हणाल काय कनेक्शन आहे, एवढी गरमी आणि मजेत याचं काय कनेक्शन आहे? आहे ना, NTPC सारखा स्टॉक जर आपण विश्लेषण करणार असू तर मजा येणारच आहे का वगैरे सगळं तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघितलं तर नक्कीच कळेल. ओके, अहो अगदी खरं सांगायचं ना तर NTPC एकटं कशाला, आता मी Summer किंवा उन्हाळा म्हटल्या म्हटल्या मला अजून 2 स्टॉक असे डोळ्यासमोर येत आहेत. पण तुम्हाला जर अशी इच्छा असेल की मी summer special stocks वरती फक्त एकच व्हिडिओ न बनवता असे 2-3 व्हिडिओज बनवावे, तर कॉमेंट्समध्ये मला फक्त Summer एवढं लिहून पाठवा आणि मी लगेचच काय अभ्यासाला ताबडतोब बसणारच आहे, बरोबर? तर वळूया परत NTPC कडे. NTPC company काय? नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशन, आणि या कंपनीची स्थापना 1975 साली झाली होती. ही company public sector undertaking company आहे आणि याला महारत्न स्टेटस आहे. ही भारताची लार्जेस्ट पॉवर जनरेशन कंपनी आहे, जिथं आज त्यांची इन्स्टॉल्ड कपॅसिटी 76 गिगावॉट आहे आणि 2032 सालापर्यंत ते 130 गिगावॉट एवढ्या इन्स्टॉल्ड कपॅसिटीपर्यंत पोहोचण्याचं त्यांचं टार्गेट आहे. पण आता तुम्ही म्हणाल तर थर्मल पॉवर जनरेशन मध्ये ही कंपनी आहे, पण नक्की थर्मल पॉवर जनरेशन म्हणजे काय? तुम्हाला थोडं शाळेतली आठवण करून देते. म्हणजे काय, हे कसं असतं बघा. आपण काय करतो, आपण कोळसा जाळतो, कोळशातून उष्णता तयार होते, उष्णतेने वाफ तयार होते, वाफ चाक फिरवते. आता हे चाक जनरेटरला जोडलं गेलेलं असतं आणि त्या फिरणाऱ्या चाकामुळे वीज तयार होते. I hope तुम्हाला कळालं असेल की कोळशाच्या माध्यमातून इलेक्ट्रिसिटी किंवा वीज नक्की कशी जनरेट होते. पण आता ठीक आहे, NTPCने एवढी वीज निर्माण तर केली, पुढं होतं काय, पुढे त्यांना विकायला लागेल ना, तर कोणाला ते विकणार आहेत? अर्थात स्टेट इलेक्ट्रिसिटी बोर्ड्सला विकणार. उदाहरणार्थ Maharashtra state electricity distribution company. Okay, आता जेव्हा हे त्यांना वीज विकतात तेव्हा काय आजचा भाव हा उद्याचा भाव हा असं नाही.
मोठी मोठी लॉंग टर्म कॉन्ट्रॅक्ट्स त्यांच्याबरोबर साईन केली जातात. जवळजवळ 25 वर्षांची कॉन्ट्रॅक्ट साईन केली जातात. आता असे लॉंग टर्म कॉन्ट्रॅक्ट साईन केल्याचा फायदा काय असतो? कंपनीला एक रेव्हेन्यू व्हिजिबिलिटी मिळते. म्हणजे काय, साधारण आम्हाला किती विक्रीचा आकडा होऊ शकेल, आम्हाला उत्पन्न किती होऊ शकतं हे कळतंय, किंवा आम्हाला किती पैसे मिळू शकतील, कॅश फ्लो आपण ज्याला म्हणतो तो किती असू शकेल, एक आम्ही किती भावात ही वीज विकू शकू याचं मला प्राइस सर्टन्टी मिळते. या अनेक फायदे जेव्हा लॉंग टर्म अग्रीमेंट साईन होतात त्याचे या सगळ्याचे अनेक फायदे असतात, बरोबर. आता तुम्हाला कळालेलं आहे की NTPC largest power generator company आहे, थर्मल रिलेटेड, हे सगळं कळालेलं आहे. पण त्यांच्या इन्स्टॉल्ड कपॅसिटीचा टोटल शेअर किती आहे हे पण थोडंसं बघून घेऊयात. आत्ता जर तुम्ही हा ग्राफ बघितला तर तुम्हाला लक्षात येईल की भारताची जेवढी टोटल इन्स्टॉल्ड कपॅसिटी आहे त्याच्या तुलनेत NTPCची 17% इन्स्टॉल्ड कपॅसिटी आहे, बऱ्यापैकी जास्ती आहे. आणि जर आपण भारताची टोटल पॉवर जनरेशन किंवा Electricity Generation म्हणलो तर यात NTPCचा शेअर जवळजवळ 24% आहे. आता या 24% इलेक्ट्रिसिटी जनरेशनमध्ये सगळ्यात जास्ती कॉन्ट्रीब्युशन कोणाचं असणार आहे? कोळशाचं का Solar एनर्जी, सौर्य ऊर्जा वगैरे, किंवा काय hydro, काय काय असेल काय? अर्थात तुम्ही जर व्हिडिओ नीट बघितला असेल तर आतापर्यंत कोळसा हेच करेक्ट उत्तर असणार आहे. हा चार्ट सुद्धा बघून घ्या. इन्स्टॉल्ड कपॅसिटीच्या जवळजवळ 70-71% कोळशातनंच येतं आणि जर त्यांच्या सबसिडरीज वगैरे सुद्धा कन्सिडर केल्या तर शिवाय 11% जवळजवळ कोळशातनं येतं. सो स्वतःचं installed capacity plus joint ventures आणि सबसिडरीज मिळून जवळजवळ 81-82% इन्स्टॉल्ड कपॅसिटी फक्त कोळशातनंच येते. पण याचा अर्थ असा का की हे फक्त कोळशाकडेच लक्ष देत आहेत, बाकी लक्षच देणार नाही आहेत? आता ते रिन्युएबल्सकडे वगैरे पण लक्ष देत आहेत. ते पुढे येणार आहे, सगळंच आत्ता फोडत नाही. काही काही इंटरेस्टिंग गोष्टी आहेत, कसं त्यांचे पुढे एक्सपान्शन प्लॅन्स आहेत, बजेटचा सुद्धा एक त्याच्यात एक महत्वाचा मुद्दा आहे, तो व्हिडिओच्या शेवटी येणार आहे. ओके, सो आत्ता काय म्हणलं आपण की कोळशातनं सगळ्यात जास्ती त्यांची इन्स्टॉल कपॅसिटी आहे. ज्याची इन्स्टॉल कपॅसिटी जास्ती अर्थात तिकडनं विक्रीचा आकडा सुद्धा सगळ्यात जास्ती. किती बघून घ्या. 2023-24 सालामध्ये फॉसिल फ्युएल एनर्जी अर्थात कोळशातून वीज जी निर्माण होते त्याच्यातनं त्यांना जवळजवळ 90% विक्री आकडा मिळालेला आहे. 4.8% ग्रीन एनर्जीमधनं अर्थात अक्षय ऊर्जा ज्याला आपण म्हणतो, आणि 5.8% हा नॉन एनर्जी बिझनेस आहे. आता बिझनेस तर सगळा व्यवस्थित कळाला, पण एवढी जी काय मी मगाशी तुम्हाला म्हणले उष्णतेची लाट येणं अपेक्षित आहे, त्याच्यातनं कंपनीला नक्की फायदा काय होऊ शकतो हे सगळं बघून घेऊया पुढच्या भागात. आता आपण जरा डिस्कस करूयात की अतिउष्णतेमुळे या स्टॉकला चांगला इम्पॅक्ट होईल का फटका पडेल? तर आयडियली चांगला इम्पॅक्ट पडला पाहिजे का वगैरे आपण आता लगेच डिस्कस करणार आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट, अतिउष्णता असणारे हे माझे मनाचे श्लोक आहेत का काय सगळे लोक याच्याबद्दल बोलतायत? तर खूप मीडियामध्ये तर तुम्हाला प्रचंड न्यूज आर्टिकल्स दिसतील, बघायचे आहेत बघून घ्या. सगळ्या न्यूज आर्टिकल्समध्ये एकच आपल्याला महत्त्वाचा मुद्दा दिसतोय की 2025चा जो उन्हाळा आहे तो आतापर्यंतचा सगळ्यात जास्ती गरम उन्हाळा, म्हणजे खूप उष्णता असू शकेल असं बऱ्याच मीडिया किंवा न्यूज आर्टिकल्सचं मत आहे.
आता तुम्ही म्हणाल ठीक आहे, उष्णता खूप आहे, गरमी खूप आहे, यांनी काय होणार आहे? यांनी डिमांड वाढणार का पॉवरची? अर्थात मागणी वाढणारच पॉवरची. का? कारण AC, पंखे, कूलर हे सगळे जास्ती चालणार. रात्री पण थोडंसं टेम्परेचर जास्ती असेल त्याच्यामुळे परत AC, पंखे, कूलर सगळे जास्ती चालणार. हे झालं रेसिडेन्शियल. जर तुम्ही प्रोडक्शन मॅन्युफॅक्चरिंगबद्दल बोलला तर टिपिकली उन्हाळ्यामध्ये स्टील म्हणा, सिमेंट म्हणा यांचं उत्पादन जास्ती असतं आणि त्याच्यामुळे तिथेही विजेची मागणी वाढते. तिसरी गोष्ट, जर आपण शेतकऱ्यांबद्दल बोललो तर किती नाही म्हणलं तरी पंपानी इरिगेशनसाठी जर पाणी तुम्हाला लागणार असेल तर तिथे सुद्धा पॉवरची मागणी जास्ती असते. सो ऑल इन ऑल आत्ता आपल्याला काय लक्षात आलंय की उष्णता सगळ्यात जास्ती असू शकणार आहे या Summer मध्ये आणि ज्याच्यामुळे विजेची मागणी तर नक्की जास्ती वाढणार आहे. आता या सगळ्याचा तुम्ही म्हणाल रचना, याच उन्हाळ्यात असं काही घडतंय का? याच्या पूर्वीचा प्रत्येक उन्हाळा थोडा थोडा आधीच्यापेक्षा जास्ती गरम होताच आणि त्याच्यामुळे विजेची डिमांड ही पण वाढतच गेली असेल, तर वाढत गेली का बघूयात. इथं तुम्हाला दिसत आहेत सगळी वर्ष 2019 पासून 2024 पर्यंत आणि तुम्हाला दिसेल पीक Summer डिमांड म्हणजे सगळ्यात जास्ती विजेची झालेली मागणी उन्हाळ्याच्या सीझनमध्ये 182.45 गिगावॉट्सवरनं वाढत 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 आता 250 गिगावॉट्स एवढी मागणी झालेली आहे पॉवरची आणि 2025 मध्ये अशी अपेक्षा आहे की 270 गिगावॉट्स एवढी पॉवरची मागणी असू शकेल. आता लॉजिकली विचार करा, विजेची मागणी जास्ती अर्थात विजेची निर्मिती जास्ती होणार. विजेची निर्मिती जास्ती झाली की विक्री पण अर्थातच जास्ती होणार आहे. विक्री जास्ती झाली की या कंपनीचा टॉप लाईन म्हणजे विक्री आकडा वाढणार. विक्री आकडा वाढला की आयडियली कंपनीचा नफा सुद्धा वाढणार. आता तुम्ही म्हणाल की हा फक्त या Summer चा का, आधी पण जुन्या उन्हाळ्यांमध्ये पण हेच दिसलं पाहिजे ना? मग याला आपण म्हणतो seasonality. अशी काही seasonality दिसतेय का? म्हणजे Q4 किंवा Q1 मध्ये जास्ती सेल झालेला आहे किंवा जास्ती प्रॉफिट झालेला आहे असं काही दिसतंय का? बघून घेऊयात लगेचच्या भागात. आता आपण बघणार आहोत काही seasonality दिसते का आणि ज्याच्यासाठीच आपण आलोय स्क्रीनरवरती. याच्यासाठी मी येते क्वार्टर्समध्ये. आता मागच्या उन्हाळ्यात आपण काय झालेलं आहे बघू. डिसेंबर 2023 मध्ये 42,820 एवढा विक्री आकडा होता आणि 42,000 वरनं डायरेक्ट 47,000 मार्चमध्ये आणि 48,000 जवळजवळ जूनमध्ये. क्लिअर कट आपल्याला दिसते उन्हाळ्याच्या आसपास ह्यांचे विक्रीचे आकडे वाढलेले आहेत. इव्हन ऑपरेटिंग प्रॉफिट सुद्धा तुम्हाला वाढलेलं दिसेल. मुख्य प्रॉफिट बिफोर टॅक्स 6,500 वरनं 8,100 करोड आणि 7,200 करोड, म्हणजे 6,500च्या तुलनेत तरी नक्कीच वाढलेला प्रॉफिट दिसेल. अच्छा, एक लक्षात ठेवा की एखाद्या वर्षात असं होऊ शकतं की मार्च महिन्यात खूप जास्ती किंवा मार्च क्वार्टर एंड किंवा जून क्वार्टर एंडमध्ये खूप जास्ती तुफानी वाढ झाली नाही, असं एका दुसऱ्या वर्षामध्ये होऊ शकतं. बट टिपिकली जर तुम्ही गेल्या 5 वर्षांचा 10 वर्षांचा NTPCचा डेटा बघितला तर बऱ्याच ठिकाणी तुम्हाला seasonality अगदी क्लिअरली बघायला मिळेल. ठीक आहे, हे तर लक्षात आलं. बट स्टॉकच्या PE बद्दल महाग आहे नाहीये काय बघूयात. स्टॉकचा PE आहे 15.5 आणि इंडस्ट्री PE आहे 30. बट हे झालं इंडस्ट्रीशी तुलनेमध्ये हा स्वस्त आहे, बट स्वतःशी तुलना केली तर काय?
5 वर्षांच्या ह्याच्या केसमध्ये मीडियन पी आहे 9.3 आणि आत्ताचा त्याचा पी आहे 15.4. सो एक 5 वर्षाचा जर आपण टाइम फ्रेम घेतला तर आत्ता थोडा लॉंग टर्मच्या हिशोबाने महाग आहे, बट लॉंग टर्मच्या मीडियनच्या हिशोबाने महाग आहे. बट शॉर्ट टर्म एका वर्षाचे जर आपण आकडे बघितले तर एका वर्षासाठी मीडियन पी 17.3 आहे आणि आत्ता त्यांचा करंट पी चालू आहे 15.4. ओके, सो एका वर्षाच्या टाइम फ्रेममध्ये हा कम्पॅरेटिव्हली स्वस्त आहे. जर तुम्ही वार्षिक आकडे जर बघितले तर आत्ता विक्रीचा आकडा ऑल टाइम हायला आहे, ऑपरेटिंग प्रॉफिट ऑल टाइम हायला आहे, प्रॉफिट बिफोर टॅक्स सुद्धा ऑल टाइम हायला आहे. त्यांचं जर तुम्ही रिझर्व्ह आणि बॉरोइंग्स वगैरे जर तुम्ही तुलना केली तर डेट टू इक्विटी रेशो जेमतेम 1.4 येतो, जो अगेन खूप चांगला आहे, काहीच मुद्दा नाही त्याच्यात. ऑपरेटिंग ॲक्टिव्हिटी म्हणजे ऑपरेटिंग कॅश फ्लोज सॉलिड आहेत. आणि जर तुम्ही शेअर होल्डिंग पॅटर्न बघितला तर इथं प्रमोटर्स तुम्हाला जे दिसत आहेत 51% प्रमोटरकडे आहेत. प्रमोटर कोण आहे? प्रेसिडेंट ऑफ इंडिया, कारण ही गव्हर्नमेंट कंपनी आहे, त्याच्यामुळे जनरली गव्हर्नमेंटचं असं नाव येत नाही, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट असं नाही येत, प्रेसिडेंट ऑफ इंडिया असं नाव येतं. 51.1% होल्डिंग प्रेसिडेंट ऑफ इंडिया गव्हर्नमेंटचं आहे. हे सगळं जे आत्ता आपलं डिस्कशन झालं ना, हे आत्तापर्यंत काय याचं झालं. मुद्दा काय असतो, पुढं काय? कारण कंपनीचा जो शेअर प्राइस ज्याला इम्पॅक्ट करते ते पुढच्या त्यांच्या प्लॅन्सवरनं सुद्धा खूप मोठा इम्पॅक्ट पडतो. आता त्यांनी त्यांच्या लेटेस्ट कॉनकॉलमध्ये सांगितलं होतं की आमची जेवढी इन्स्टॉल कपॅसिटी आहे ती चांगली आहे, बट आम्हाला अजून आमची इन्स्टॉल कपॅसिटी वाढवायची. किती नाही तर ते म्हणले साधारण 30 गिगावॉट्सनी तरी आम्ही आता आमची इन्स्टॉल कपॅसिटी वाढवणार आहे. आणि या 30ची फोड अशी आहे की थर्मलमध्ये साधारण 17.5 गिगावॉट्स, hydro मध्ये 2.2 गिगावॉट्स, तर रिन्युएबल्समध्ये जवळजवळ 10.5 गिगावॉट्स आहे. ह्याच्यावरून आपल्याला काय कळतंय, ही कंपनी सुद्धा रिन्युएबल्सकडे फोकस नक्कीच करते. ओके, आता या 30 गिगावॉट्सच्या टार्गेटपैकी ते म्हणतायत आम्ही जवळजवळ 24.5 म्हणजे 24.6 गिगावॉट तर आम्ही 2027 पर्यंतच आम्ही आमची इन्स्टॉल कपॅसिटी कमिशन करून टाकू. कमिशन म्हणजे चालू होईल. ओके, आता या 24.5चं किंवा 24.6चं पण स्प्लिट कसं आहे बघा, 2025 सालापर्यंत 6.9 गिगावॉट, 26 पर्यंत 7.7 गिगावॉट आणि 27 पर्यंत 9.9 गिगावॉट एवढी कपॅसिटी ॲडिशन होण्याची शक्यता आहे. हे सगळं जर झालं तर कमालच होईल, कारण जेवढी जास्ती कपॅसिटी इन्स्टॉल तेवढं पॉवर जनरेशन जास्ती होणार, जेवढं पॉवर जनरेशन जास्ती झालं तेवढी विक्री जास्ती होऊ शकते, तेवढा नफा जास्ती वाढू शकतो, बरोबर. आता थोडंसं रिन्युएबल्सकडे पण बघूयात. करंट त्यांची रिन्युएबल्सची कपॅसिटी आहे 3.4 गिगावॉट आणि 2032 पर्यंत त्यांनी खूप एक अम्बिशियस टार्गेट ठेवलंय की त्यांना 60 गिगावॉट्स एवढी त्यांची इन्स्टॉल कपॅसिटी करायची आहे रिन्युएबल्समध्ये. I hope तुम्हाला आत्ता कंपनीची करंट seasonality जी आपण म्हणतोय तीही लक्षात आलेली आहे आणि कंपनीचे फ्युचर प्लॅन्स काय आहेत हे सुद्धा लक्षात आले. वळूया आता एका महत्वाच्या मुद्द्याकडे, जे आहे बजेटच्या अनाउन्समेंटच्या संदर्भात. आताचं जे बजेट 2025-26 सालासाठी जे झालं त्याच्यात निर्मला सीतारामन मॅडम यांनी न्यूक्लिअर पॉवर याच्याबद्दल स्पेसिफिक फोकस केलाय. कारण न्यूक्लिअर पॉवरला महत्व का दिलं जातंय, कारण ही सुद्धा थोडं क्लीनर सोर्स ऑफ एनर्जी आहे, ग्रीनर सोर्स ऑफ एनर्जी आहे, अर्थात प्रदूषण कमी करणारं हे एक पॉवर जनरेशनचा एक पर्याय आहे. ओके, आता करंटली आजच्या स्थितीमध्ये आपल्याकडे न्यूक्लिअर पॉवरची 8.1 गिगावॉट एवढी इन्स्टॉल्ड कपॅसिटी आहे. 2031-32 पर्यंत आपल्याला ती 22.4 गिगावॉट पर्यंत न्यायची आहे आणि 2047 पर्यंत तर 100 गिगावॉट एवढं न्यायचे, हे आपलं स्वप्न आहे. आज मी म्हणते असं 8.1 गिगावॉट आहे आणि आज पूर्ण वीज निर्मितीच्या कम्पॅरिझनमध्ये न्यूक्लिअर पॉवरकडनं फक्त 2% वीज निर्मिती होते. सो आहे तर खूप कमी. तुम्हाला काय वाटतंय, जर आपल्याला खरंच 100 करोडचं जे स्वप्न, 100 गिगावॉटचं जर आपल्याला स्वप्न पूर्ण करायचं असेल तर फक्त पब्लिक सेक्टर कंपन्याच पाहिजे त्याच्यात का प्रायव्हेट सेक्टर कंपन्या पण यायला पाहिजेत? तर प्रायव्हेट सेक्टर कंपन्या सुद्धा याच्यात यायला पाहिजेत. तर आता गंमत अशी आहे की जो एक ॲटॉमिक एनर्जी ॲक्ट 1962 सालचा जो आहे त्याच्यात त्यांनी सांगितलंय प्रायव्हेट प्लेयर्सला परवानगी नाही. त्याच्यामुळे आता पब्लिक सेक्टर कंपन्यांमध्ये NTPCने फायदा याचा घेतला आहे का हे आपण बघणार आहोतच. पण त्याच्या आधी एक छोटीशी अजून एक इम्पॉर्टंट मुद्दा की हे जे न्यूक्लिअर पॉवर जे जनरेट करायला लागतं ना, ह्याला SMRs लागतात. SMR म्हणजे स्मॉल मॉड्युलर रिएक्टर लागतात. याच्यासाठी खूप संशोधन करायची गरज आहे आणि म्हणून या बजेटमध्ये 20,000 करोड एवढं बजेटरी अलोकेशन केलेलं आहे रिसर्च अँड डेव्हलपमेंटसाठी. अर्थात याच्याशी रिलेटेड काय काय संशोधन करायला लागणार आहे याच्यासाठी. आणि अशी अपेक्षा आहे की 2033 सालापर्यंत 5 SMRs भारतामध्ये असू शकतील, ही अपेक्षा आहे. बरं, वळूयात आता परत NTPC नक्की करतंय काय? NTPCला माहिती आहे प्रायव्हेट प्लेयर्सला परवानगी नाही आहे, तर ते याचा काही फायदा घेत आहेत का? तर घेत आहेत. त्यांनी एक जॉईंट व्हेंचर, जॉईंट व्हेंचर म्हणजे पार्टनरशिप सारखं तुम्ही व्हिज्युअलाइज करा. कोणामध्ये झालेले? NTPC मध्ये आणि NPCIL मध्ये. NPCIL म्हणजे Nuclear Power Corporation of India Limited, या दोघांमध्ये झालेलं आहे जॉईंट व्हेंचर. या जॉईंट व्हेंचरचं नाव आहे अनविल, म्हणजे अणुशक्ती विद्युत निगम लिमिटेड. ओके, अशी अपेक्षा आहे की या जॉईंट व्हेंचरच्या थ्रू हे 30 गिगावॉट्स न्यूक्लिअर एनर्जी बनवणार आहेत पुढच्या 2 दशकांमध्ये आणि याला खर्च फक्त 62 बिलियन डॉलर्स एवढा येणार आहे. ओके, याच्याशिवाय आता NTPCने एक सप्लिमेंटरी JV सुद्धा बनवलेली आहे. कोणाबरोबर? NPCIL बरोबरच, ज्याच्यात ते त्यांचं एक एक्झिस्टिंग जे ॲटॉमिक पॉवर प्लांट जे आहे ते ट्रान्सफर करणार आहे ते या JVला, आणि ज्याची इन्स्टॉल्ड कपॅसिटी 2.8 गिगावॉट एवढी आहे. So I hope all in all तुम्हाला आता लक्षात काय आलं तर NTPC nuclear पॉवरकडे नक्कीच फोकस करते. तुम्हाला मगाशी आठवत असेल तर त्यांनी कॉनकॉलचं जे मी हायलाईट सांगितलं त्याच्यात सांगितलं रिन्युएबलकडे पण आमचं लक्ष असणार आहे. प्लस थर्मलचं त्यांचं आत्ता जवळजवळ 70% एवढं त्यांचं एक फोकस पॉईंट आहेच आहे. सो तुम्हाला आता पुढे काय बघायचं आहे तर थर्मल आत्ता मेन आहे, त्याच्यामुळे त्यांना कोळसा जेवढा हवा आहे तेवढा मिळतोय का नाही. दुसरी गोष्ट, गव्हर्नमेंटच्या काय काय पॉलिसीज आहेत त्या काही चेंज तर होत नाहीत ना यांच्यासाठी, हे सुद्धा बघायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ती जी त्यांनी स्वप्न बघितलेली आहेत की आम्ही एवढी गिगावॉट इन्स्टॉल कपॅसिटी करणार आहे, तेवढं करणार आहे, हे सगळं ते खरोखर ही स्वप्न सत्यात उतरवू शकतायत का नाही हे सुद्धा बघणं तेवढंच महत्त्वाचं असेल. I hope आजच्या व्हिडिओमध्ये ॲज युजल खूप शिकायला मिळालं असेल. जर खूप शिकायला मिळालं असेल तर काय आपलं नेहमीसारखं लाईक बटन हाणायचं आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि हे सगळं करायला लाजायचं नाही. का? कारण चॅनल माझा नाही, आपला आहे.